नाही, मग केस इचरायला जावं लागेल मला.
इतरून ये, इतरून ये.
सोबत घेते मोबाईल मी.
मोबाईल कशाला इकडे आणि त्याचा अनुभव विचारायचा का?
आणते, थांबा. हे का फिरत असत्याला?
याच्यात काहीतरी एक हे झालं.
कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा. केलो का म्हणते?
तवाच केलो.
लाईक केला आहे. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय.
शीतलताई, झाले का जेवण? नमस्कार.
आले टपकन.
कार्तिक दादा, जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? जेवण झालं का ताई तुमचं?
बोला.
हा झालं, दूध घेतलं, जेवण नाही. कसं काय? जेवण कसं काय नाही करत?
तब्येत खराब आहे त्यांची. तब्येत बरी नाही झाली आणखी ताई. हे सर्व याच्यामध्ये झाले, खाजगीमध्ये झालेत माहिती आहे का व्हिडिओ.
Supporting comment.
त्याच्यामुळे वॉच टाइम भेटणार. खाजगीमध्ये झालं, प्रायव्हेटमध्ये.
मग आता कसं करायचं?
पाठवलं, हे केलं, ऑलमध्ये केलं.
जेवण नाही बाळा, दुपारी दूध घेतले. तब्येत बरोबर नाही माझी. तब्येतीची काळजी घ्या. ह्या महिन्यामध्ये भरपूरच आजारी पडायला लागले. तब्येतीची काळजी घ्या. थोडं थोडं थोडंफार खायचं तेवढं, म्हणजे जास्त दुधावर पण नाही राहायचं.
बरोबर.
व्हिडिओ बघा कार्तिक दादा.
व्हिडिओ टाकलेत का ताई? मला आहे ना जाते वेळेस कमेंट करून जावा एखादी, म्हणजे चॅनलवर येता येते लवकर. चॅनलवर येता येईल लवकर. थोडंसं मला जाते वेळेस आहे ना कमेंट करून जावा. दीदी तुझं नाव काय आहे? क्रांती आहे नाव. तिचे शॉर्ट व्हिडिओ असतात ना आपल्या व्हिडिओला. व्हिडिओ छान बनवते दीदी तू. हो ना, क्रांती आहे, क्रांती नाव आहे. आम्ही क्रांती क्रांतीच म्हणतो घरी. तिथेच तर सर्व व्हिडिओ वगैरे असतात. शॉर्ट व्हिडिओ वगैरे तिथेच असतात आपल्या व्हिडिओ, आपल्या चॅनलवर. तिची पण तब्येत खराब झालेली. आत्ता थोडंसं 2 दिवस झाले जरा तिला पण बरं झाले आता. ते उपवास पकडली होती, 9 दिवस उपवास केली नवरात्रीची.
केलो.
काय?
ते खाजगीच्या बाहेर. भेटला टाइम मग?
लगेच कुठं भेटते आता ते, थोडा वेळ लागतो त्याला. उद्या आता या टायमापर्यंत भेटते.
मग येतोय का टाइम का आता इथून पुढे येईल?
भेटणार की.
ऋतू लाईक केला आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
शीतल ताईचीच आयडी ती वरची आहे ना आता आयडी.
हा.
त्यांचं ते ते पण चॅनल त्यांचंच आहे, दोन्ही चॅनल आहे.
हो का?
त्यांच्या मुलीचं नाव आहे ऋतू.
असं आहे का? दुसऱ्या आयडी वरून पण लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
किचनचे सर्व व्हिडिओ असतात त्यांचे. कधी काही वगैरे बनायचं असेल ना, यांच्या चॅनलवरून बघायचं, बनवायचं.
मला माहित नव्हतं की मी दररोजच बघते की रेसिपी.
रेसिपी आवडतं क्रांतीला आपल्या याच्यावर बघायला, चॅनलवर वगैरे बघायला.
मला त्या मोबाईलवरती सांगा, मग मी बघते हे चॅनल.
चालेल, मी इथून एक कमेंट टाकतो. बरोबर आहे की नाही?
हम्म.
सपोर्टिंग कमेंट. आत्ता मटन थाळी बनवली पण टाकलं नाही. कार्तिक दादा, व्हिडिओ टाकायचा आहे. होय का? बरं बरं बरं, पाहतो मी, पाहतो मी.
टाकायचं आहे.
हे आहे बघा आपलं दुसरं चॅनल आहे.
आले.
आले बघा कमेंट. हे आहे बघा आपलं चॅनल, दुसरं चॅनल कार्तिक बीके शॉर्ट. चालेल ताई, बाय. मला जाते वेळेस कमेंट करून जावा, म्हणजे लाईव्ह लवकर येता येईल मला चॅनलवर. करा कॅमेरा चालू आता. स्टिक लावायची आहे का?
काय पण नको.
मलाच वाटलं जे माझी तर मग वेगळीच चालू आहे.
आई खूपच आहे नाही. जय भीम, जय शिवराय, जय भीम.
मध्ये मध्ये आहे ना माईक स्पीकर चालू आहे इथं. त्याला कुठून बाद पिसळले का माहिती.
कमेंट करा ना.
कॅमेरा कशाला बंद केलीस?
कमेंट करा. कमेंट करा सीसीवरचे.
चांग.
अर्चना ताई आली बघ, बोला आता.
क्रांती.
आवाज चालू आहे का?
स्वागत आहे लाईव्ह वरती. कुठं होता इतका वेळ?
आवाज येत नाही, माईक बंद असेल.
हा, केला चालू. जेवण झालं का? झालं जेवण, आत्ताच झालं. कामात होते. कामात होतात का? बरं बरं, झालं का मग काम? बोल, आज सुट्टी का? सुट्टी नाही, सुट्टी नाही, शाळा आहे आज, पण मी गेले नाही. आता उद्या जायचे. पेपर चालू होतात आता. बरं वाटतं का तुला आता? हो, आता तब्येत बरी आहे. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद.
ठीक आहे.
झालं का जेवण तुमचं? पप्पा कुठे आहेत? आहेत पप्पा. आज मी लाईव्ह वरती. मी जेवत आहे आता. हो का? जेवा मग, हळूहळू जेवा. उशीर केला जेवणाला. कसलं कॅमेरा दिसलं. छान.
सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. झाले का मग काम सगळे?
स्टिक आणून लाव बरं ते मोबाईल मला, माझ्या अंगाला नको टीका देऊ. ठीक आहे आणखी जा त्यांना लाव.
त्या धरा मग तोपर्यंत.
अर्चना ताई, तिला पण आहे ना कॅमेरा समोर यायला लय भीती वाटते, म्हणून आज मुद्दाम म्हणलं मी आहे चालू कर बोल म्हणलं, बोलतच नाही लवकर ते आणि कॅमेरा समोर येत पण नाही.
Kartik भाऊ नमस्कार. लाईक केलं बरं. बाय सर्वांना. खडूस बाळ. कमेंट करा कमेंट. सीसीवर बसू नका. हो मा.
झालं का जेवण? लाईक डन, धन्यवाद. हो, झालं आत्ताच. बरं बरं, म्हणून गेला होता का? मी आता बंद करणार होते लाईव्ह. सीसी वर बघा किती जण बसल्यात. आमच्या इकडे स्पीकर चालू आहे म्हणून म्यूट करते आवाज.
बंद करते लाईव्ह मी आता.
मुलीशी रुक्मिणीशी आपण विवाह करावा. त्यांनी मान्य केलं आणि दोघांचा विवाह झाला. थोडे दिवस ते आमच्याजवळ राहिले. पुन्हा गोकर्ण, महाबळेश्वर, रामेश्वर.